जिंदगी का साथ निभाता चला गया.
तर गाईज, तुम्ही बघू शकता आमची Maggi कसली. गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे तिसरा दिवस आणि आम्ही बनवली आहे, म्हणजे मी बनवली आहे कॉफी. आणि आता घेतो कॉफी आणि मग करतो नाश्ता आणि मग निघतो घरी. बोला.
दोघं जण मिळून करतात काय?
तर आता कॉफी नंतर चाललाय आपला नाश्ता, इन शॉर्ट जेवण.
बाकी चपाती शिजली पाहिजे.
तर बघा, माझी चपाती is also फुगलेली आहे आणि इथं मला मदत करते दादा आणि एका साईडला राहुल दादा बनवते ऑमलेट आणि भांड्यांचा खटारा ठेवलेला आहे हरविशाला घासायला.
शिकवते मला चपात्या बनवायला.
आणि ती बघू शकता तुम्ही, हरविशा बिना आंघोळीची आहे अजून बुरशी.
तरी आयुष्यात दोन टोपं घातली मी आणि
तर चला, आपण आता ना स्टार्ट करूया जेवण, डायरेक्ट जेवण.
जेवण.
तर चला, आपली आता निघायची तयारी चालू झाली आणि तुम्ही बघू शकता आमचा सामान. Maggi आणलेली, पण आता परत घेऊन जायची पाली आले, कारण की आणलेलं सामान आम्ही संपवलंय ना.
थंड थंड.
चला, कसं वाटते तुला? जायची इच्छा आहे काय ग?
अजिबात.
मग राहा इथं.
आम्ही काय घातलाय फुल, आम्हाला नाही चालू.
आता बारीक पिशव्या काय असतील ते चपला इकडांच्या.
सगळं झाल्यावर अजून खारी घ्यायची आहे.
चपलांचे आहेत ना.
अजून 4 वाजता आपल्या इथं.
हे ठेवू घे, नंतर वरती टाकू ते नंतर.
तुम्हीच लेट उठली. 4 वाजतील आपल्याला इथंच वाल्यानो.
ते नंतर वरती टाकू, थांब बसल्यावरती आरामात.
नको, तिथं दिसत पाठी ठेवील तिथं कोपऱ्यात.
लवकर उठलो मी.
आम्ही 8 वाजता उठलोय, तुम्ही 11 वाजता उठलीत.
8 वाजता उठून 10ला आंघोळीला गेले.
मग गेलो, मग काय?
बाय, म्हणजे हे पहिला द्यायचं तर नको.
ठेवू नंतर आम्ही ठेवू तवर.
फायनली आमचा सगळा सामान भरून झालेला आहे गाडीमध्ये आणि सर्वजण घरी जायला रेडी आहेत आणि हिला रील्स काढायचे आहेत. सो चला, फायनली आपण इथून आता निघालो.
मोबाईल वगैरे घेतलं तुम्ही सर्वांचे?
गणपती बाप्पा.
मोरया.
फायनली आपली समजून जायला.
तर आता आम्ही घेतोय इथले फेमस खाजे, murud मधले फेमस खाजे. तर याचं स्वीटचं नाव आहे जय हनुमान स्वीट्स, सुप्रसिद्ध खाजा. मी तुम्हाला दाखवते आता खाजा कसा आहे. चला, आम्ही घेतले खाजे आणि सर्वांच्या हातात एक पिंक पिंक पिशव्या. दाखव. पिंक पिंक पिशव्या बोललो मी, पिंक पिंक.
काय होणार ग करायला मला पटकन हवी. तर आता येणार आहे ती हवेली जी मी काल तुम्हाला समुद्रावरून तिची झलक दाखवलेली.
थांबव बघू राहुल, थांबव बघू कशी दिसते हवेली, बघू दे.
गपस ना, गप ना.
कंचन. पंढरीला पंढरीला जय हरी विठ्ठल. आलेलो आता kashidbeach वर. त्यांचे काही रील्स बनवून होतच नाही, अर्ध्या तासाचे जास्त झाला पण यांच्या रील्सच होत नाही. आणि गाईज, मला पॅराग्लायडिंग करायची होती पण ते murud बीच वरती नव्हता, ते आहे kashidbeach वर. पण मी आता जाऊ नाही शकत करायला. माझा बघून असं मन एकदम सांगू पण नाही मी शकत तुम्हाला. मी त्यासाठीच मेन आलेलो इथं. हर्मिशा, भूक लागली? भूक लागली काय? भूक लागली? हो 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 लागली.
अशी Maggi खायची खूप इच्छा होते.
कोणची?
मला पण Maggi पाहिजे होती,
माझी.
मग बनवा चला.
पण बनवायला आता खूप वेळ नाही, आता सगळं जायला लागेल.
खाऊ चला मग. सरळ स्टार्ट केली, थांब.
बाहेर हो, बाहेर हो. झालं?
चला वर.
बाहेर हो अजून. तू हात वरती केला का? अजून बाहेर हो.
आता मी आलो असं.
करू.
तर आम्ही फायनली, यांना काय शांतता भेटतच नाही भुकेनी, तर आम्ही आता Maggi आणि गॅस बी सगळा सामान घेऊन चाललोय बीच वर Maggi बनवायला. काय भारी वाटेल ना बीच आणि आपणच Maggi बनवून आपणच खातो. चला.
सगळं टाकतो, कांदा टाकूया ना. टोमॅटो मसाला.
चालू आहे. गाईस बघा, मस्त आम्ही आता गॅस बीसची सोय केलेली होती आणि.
चला, आपला गॅस पेटलेला आहे.
भाजी नको, फक्त Maggi.
अरे जाऊ दे, नुसतं Maggi सांग, भाजी असू
हा, भाजी नको काय? नको रे,
मला टाइमपास नको
ही वास येते कसला तरी.
नको, नको,
करू.
काय करू नको?
टाइमपास होईल.
तुला कापायचं तर बारीक काप पटकन, चल.
अरे पण टाइमपास
नको नको, कापा इकडे नको बघू, ते कशाला टाइमपास.
आणि इथं आता भांडण चाललंय, चर्चा चालली, कांदा नको, टोमॅटो नको त्याच्यावरून.
हे नको, भाजी नको काय, फक्त Maggi फक्त साधा.
नको राहू दे, डायरेक्ट केला कर.
तेल टाकू.
तेल टाकू, डायरेक्टच टाकू ना.
पाहिजे तर ना दीदी, पाहिजे तर नंतर टोमॅटो टाक वरतून.
बॉईल करू, डायरेक्ट बॉईल करू.
टोमॅटो नाही.
पाणी टाकू
नको रे, ते नको, भाजी नको, राहू दे.
नको, चल मग, चल चला.
तिथे पाणी. हो, पाणी.
मग ते पाणी
हां.
हो चल यो. काय बोलली आहे.
सुरी घ्या फक्त, घाटला घाटाला सुरी
चला, मसाले फोडाचा हे दिलाय.
टाकू मसाला.
काय जागा टाक.
आता आपला चाललाय याच्यामध्ये मसाला.
फास्ट केला फुल करा, अजून फास्ट
नाही.
कशी बनवायची ते पण शिकवतोस ऑडियन्सला.
करा.
चला Maggi.
आता साधा मसाला नाही
हाय.
ते आता
आता एकदम घरगुती नाही करायची आपल्याला, ही जुगाडवाली Maggi आहे.
मी आता तुमच्या Maggi एक मसाला टाकते.
काय गाईस, ही आपली जुगाडवाली Maggi आहे. हा हा हा, काय मसाल्याचा वास येतोय मस्त.
आपल्या त्याच्यात ना Maggi खावलं जाणार.
पांढरी सुरी घे, सुरीची घाटात.
थांब थांब जराशी थांब, Maggi सांडल.
टाक, टाक.
त्यांना खांड टाकू, एकत्र करा, त्याच्यामध्ये टाकू. अरे ते लाकडी आहेत बघ त्याच्यात, ते घे ना, तू कशाला ते ह्याच्यात दिसतंय.
हो दे, काय जुगाड आहे आता.
हे बघा, आमची तर पली नाही आहे, आमची तर पली नाही.
हाय हाय हाय, पली हाय.
कधी म्हणजे चम्मच आहे.
हो दे, सगळे काही वापरू दे.
ओ my God, कोक भी खणलेले आहे.
हो, पण पली खाल्ली नाही.
बीक पण खूप बीक.
हा?
बीक म्हणजे काय असते?
असंच ती माझी स्टाईल आहे.
राहू दे, काय नको कापायचे
तू कच्चा खा.
मग कांदा बिंदा टाकला होता त्यालाच ना
नको, नको तेवढं.
कच्चा खायचा असता मग
तेलात.
मग ते कांदा नाही टाकला आपण ना.
कशाला बोललो असतं याच्यात टाका.
तेलातच केला असता ना तो.
ते गप्प बस ना.
मग तेलात म्हणून मी बनवत होती ना कांदा.
नको, राहू दे आता.
जाऊ दे, कधी कधी simplicity is the best medicine.
असा पण टाइम होणार आहे, तसा पण टाइम होणारच आहे.
आपण एक काम करू, एक दिवस पिरवाडला जाऊ, तिथे बसून बनवू.
गॅस आहेच आपल्या घरी.
मग समुद्र पण आहे समोरच, कोणाला समज आहे कुठे आहे ते.
समोर.
मी पण आता बसते, माझे पाय दुखले.
कुठं जायला लागेल माहिती आहे? दर्ग्याच्या साईडला.
ए जाऊया जाऊया, खरंच जाऊया.
हा, तिथं पुढे जायला लागेल तिथं.
एक दिवस त्या डोंगरावर जाऊ.
नगेट्स घेऊया, ते विंग्स बिंग्स नको, नगेट्स घेऊया,
लिंक्स नव्हते खास, नगेट्सच बरे होते.
त्याच्यापेक्षा Maggiच घेऊया. नगेट्स नको, काय विंग्स नको. कनिश, तू काय बोलशील?
आधी पोपटीचं प्लॅनिंग करा आता.
कमी सांगू, कधी
हा,
ए, आता पोपटी चला करूया.
पण चला, मी सोबत येईन.
ए आता मार्गशीर्ष चालू
शेतावर पोपटी करूया.
व्हेज
कधी संपते?
आम्हाला चालल.
तिच्या बड्डेच्या आधी.
आपल्याला चालेल.
आपल्याला चालेल.
मला पण चालेल.
ते आला आला, उकल आला.
चल काय
नाही अ,
मसाला टाकू का थोडा?
मसाला, मीठ मीठ मीठ, सफेद मीठ.
मसाला टाकू का? मीठ. मीठ पाहिजे का याच्यात?
नाही नको.
हलू हलू उडल उडल वाटाव.
उडू दे तो बा, आला बा उकल एका साईडला.
थोडासा त्रास आहे काय?
गरम असं.
राहू दे, राहू दे, जाऊ दे.
कशाला कशाला प्रियांका दीदी, माहित आहे तू बाई झालीस आता.
सगळं हाताने करायला ते आणि जरासं
थोडासा ना पुढं सिलेंडर लोट.
माझे बघ काल एवढा चटका लागलाय चपाती बनवताना.
नको, थांब आता.
ए टाक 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 Maggi टाक, Maggi टाक.
तोड नसतं का?
काय वास सुटला मसाल्याचा.
टाक अख्खी, तशी तोडू
तसा
वाव वाव
नको.
म्हणजे तसा नको
वाव.
तशी नाही तोडू.
तोडू, तसं मधीतून तोड, नाही तर आखी टाकलीस तरी चालेल.
हा, अख्खी टाक.
आखी टाकते गे.
हा हा, अख्खीच टाक.
मॅगी
पॅकेटच देते, पॅकेट देते,
मॅगी मी बनवतो.
जे त्याला तू टाकलं.
पॅकेट देते ते. ठीक आहे.
लगेच टाकली मी. तोडली आधी.
अशी घे ना सगळ्यांची ना.
सुकलेली होती ती आधी.
कशी बसले मॅगीची वाट बघत.
बघा सगळी जण कशी बसलीत मॅगीची वाट बघत. तर जुरलीत नुसती एका टोपावर, कनिश नाही दिसत.
कधी शिजल त्याची वाट बघतो आम्ही.
हे पानशिकार टाकू का अजून एक?
आम्ही सगळी जण मॅगी कधी शिजल याची वाट बघतोय.
नाही ना मॅगी म्हणून म्हटलं.
आता तू खायला पाहिजे ना थोडं.
मसाला दे.
मसाला टाकतो एकच टाक, बस झालं.
राहू दे, राहू दे, शेवटला टाक मसाला, आता नको टाकू.
वरून टाकते नंतर.
हा बरोबर.
सगळ्यांचे बुटांचे ब्रँड येतात.
पुमा पुमा.
तू मा
पाणी टाकतोस काय थोडासा पाणी?
नको नको.
अरे टाक ना पाणी,
अरे पाणी जास्त म्हणून मॅगी टाकली.
नाही नाही, पाणी जास्त आहे.
नाही नाही, पाणी टाक तू थोडस.
पाणी टाक. ऐका रे माझा, कधीतरी ऐका.
आठवा, पाणी टाकून आठवा. टाक कणीस थोडासा पाणी.
अरे टाक जरा हे हातावर आपण मस्त वास येते बघ मॅगीचा.
आणि पकड पकड, कढई पकड, कढई पकड.
तसं नाही, उचलून ठेव डायरेक्ट. बस मला सुटायला लाग.
तर गाईज तुम्ही बघू शकता आमची
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मॅगी कसली मस्त अशी झालेली आहे. आणि दिस is the serving. आणि सर्व करते दादा त्याच्या स्टाईल मध्ये. आणि ही बघा, हा दुखी आत्मा वाट बघते मला कधी मॅगी भेटेल खायला. पहिला मान काय
पाहुण्यांचा
भाऊ ना जावं यांना.
नाही, जावयांचा पहिला मान म्हणजे ते आपले कोण आहेत आपले ग्रुपचे अध्यक्ष आहेत ते आमच्या ग्रुपचे.
अध्यक्ष.
तुम्ही टेस्ट करा आणि सांगा कशी झाली आपली बीच वरची
नाही,
काही असं चांगलाच
मॅगी.
जिवंत राहतात का नाही बघा.
बोलायला लागेल, कसाही असला तरी चांगलाच बोलायला लागेल.
नाही, जिवंत आहेत का नाही राहतील का राहतात का नाही बघू मग आपण खाऊ.
हा कशी आहे सांगा.
एक नंबर वाटते मॅगी.
हा
ऍक्च्युली इथं बसून खायची मजा वेगळी.
खाली पण वेगळीच मजा वाटते बसून खायला खूप दिवसांनी.
बघा कसला. आता ही आहे मॅगी आपली आणि this is the view. Wow guys, काय वाटते ना.
दोघांना एक एक.
आणि सनसेट आहे समोर आपले. आणि यांचा अजून चाललाय सर्विंग.
घे ना तुला, तू घे स्टार्ट कर.
बाजूला
एक आहे दर दर त्याला.
Cheers with sunset. त्या जुगाड बघा टोप घासाचा, कशाने हातानेच घासते.
कांद्या घासत अजून एक पाण्याची बॉटल बघा ना. हो ती द्या, झाकण द्या.
ही गरम असेल प्रियांका दीदी ते
इथं गाडी जाऊन ना, गाडी जाऊन गाडी
हाय.
धुवाला.
जाऊन.
आणि तिने स्टँड पण काय घेतलाय गाडीचा.
गाडीवरच टाक ना, गाडी पण
बस वास नको आला.
हा झाला.
बस. तर आता आम्ही निघालोत kashidbeach वरून आणि आम्ही Maggi वगैरे सर्व खाल्लेली आहे. आणि आता थेट थेट नाही बोलू शकत, आता आपण जायचं आहे श्री समर्थ आईस्क्रीम खायला, जी आमची सर्वांची फेवरेट आईस्क्रीम आहे. काय बोलता सगळे, कुठं जायचं आता?
Samarth ice cream direct.
Okay, so let's go.
खेलल्या हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. याय काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग.
तर चला आपण खाऊया आता ब्राउनी. कुठून घेतलेली आपण ही? काय ते दुकानाचं नाव होता?
murud Sai Prasad. हे बघ.
साई प्रसाद. गाईज इथं ना खारी, बटर, परत असे वेगवेगळे टाईपचे बेकरी आयटम्स भारी भेटतात एकदम. ती बघा कसली अशी ब्राउनी आहे मस्त. आता आपण एक घेऊया, थांबा हा. मी एक घेते. आपण आता खाऊया मस्त पैकी.
मला एकटंच घेतो.
आणि याच्यामध्ये मस्त असे ड्रायफ्रुट्स आहेत, भारीच लागते. तुम्ही पण जर murudला आलात तर इथल्या मार्केटमध्ये हा दुकान आहे, मस्त मस्त आयटम्स भेटतात.
Bakery आहे.
आम्ही पण खूप काय काय तिथून घेतलंय, तुम्ही पण घ्या. आणि डब्बा झालेला आहे खाली.
गाईज, ऐकता जरा, आम्ही ट्रॅफिक मध्ये आहोत.
कुठे लागली ट्रॅफिक जरा सांगशील गाईज ना तुझे?
भाऊ सांगा हो.
का तुला माहिती नाही? फ्रंट सीट वर बसलीस ना अशीच तू.
भाऊ.
अय तुला विचारते.
म्हणून कनिषला बसवत होतो फ्रंट सीटवर,
कनिष्ठा बरोबर लक्ष असते.
पण कनिष गाणी नाही लावत. कनिष गाणी लावत नाही. गाणी बघा कशी बरोबर लावते.
पण त्याचं लोकेशन त्याला परफेक्ट माहिती असतं कुठं आहे ते.
शी यार, काय ही ट्रॅफिक.
आता कालो काय म्हणून मला पटकन समजत नाही, नाही तर मी सांगितलं असतं.
आता 3 वेळा डॅमवर आलोय आपण.
तुला जशी काय रस्ते सगळे पाठ.
हा, म्हणून तर मला कसं आलं.
डॅम.
तर गाईज आता आम्हाला लागले ट्रॅफिक आणि हार्विशाचा थोबाड बघू शकता तुम्ही.
का?
पामलीस ना थोडीशी.
खुश आहे. अरे पण मी खुश आहे, बामलोच नाही.
आता पामलेला तुझा तोंड मी बघितला.
अरे मी कधी काय पण.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे.
तर आपण पोचलेलो आहोत आपल्या समर्थ आईस्क्रीम कडे, आपली फेवरेट मिक्स आईस्क्रीम खायला.
पैसे द्या.
ठीक आहे.
सगळे खातील ना? सात ना?
हा,
मिक्स.
त्याचे पण लिहून घ्या.
आपल्या आईस्क्रीम आलेल्या आहेत, नक्की भेट द्या तुम्ही आलात तर.
नंतर मी सांगते तुला नंतर त्याचे.
परत एकदा मी सांगते, दाखव चल आपल्या आईस्क्रीम
हे घे पाटी घ्या.
घ्या. चला याच्यातून एक एक सर्वाई कनिशला ते पाटी.
कनिश पिस्ता नाही खाला असं मला ते पिस्ता. हे स्पून नाही. हाय हाय देते.
सगळ्यांच्या फील्डला जाईल ना आता.
तर आज मी पूर्ण आईस्क्रीम खाणार आहे. त्या दिवशी माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी थोडीशीच खाल्लेली. आज मी पूर्ण. कोणत्या लग्नात ऑर्डर द्यायची आहे समर्थ आईस्क्रीम? माझ्या नाही. चलो let's enjoy. तर फायनली आज 2 दिवसानंतर आम्ही खातोय हॉटेलचा. एवढे दिवस चपाती बनवून दमलेले आम्ही. आम्ही तिचा भांडी भांडी घासणारीचा तोंड दाखव. चला आपण आता घेऊया याचा आस्वाद स्टार्टरचा. बघा ट्रिपल ट्रिपल राईस आलेला आणि या लोकांनी सुरुवात पण केली आहे आणि आम्ही बसलोय असेच.
आणि आम्ही तिथे बसलोय. पिशवी नुसते
हरविशा तर वाट बघते कधी येईल कधी येईल.
वाई हे थंड नाक गळायला लागलं बरं.
माझे पण सुनता त्यांचं.
ओव्हर ऍक्टिंग की दुकान.
आणि ही अरे तो गार्लिक आला असता तर मस्त वाटलं असतं याच्यासोबत.
फ्राईड राईस पण आलेला आहे, Chicken fried rice. तर चला आता आपलं जेवण झालेलं आहे, आपण निघूया आता घरी जायला. आता आम्ही जोह्याला पोचलोय. यांना दोघांना आम्ही सोडू घरी आणि मग आम्ही निघू उरणला जायला.
जिंदगी का साथ निभाता चला गया,
और फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को धुएं में उड़ा. बाय.
गणेश, काय काय सांगितलं लक्षात ठेव.
ठेव कनिश लक्षात.
विचारलं तर सांगा.
चला आपण आता निघूया उरणला जायला आपल्या घरी. गाईस, तो बघा साप आला आमच्या मधीत आणि आम्ही एमर्जन्सी ब्रेक दाबलेला आहे. कुठला साप आहे तो?
काय माहिती किती स्लो चाललाय बघ.
होय, बघ कसं झालंय.
खरबडी रस्त्यानं.
हे काय तो?
पिल्लू आहे काय?
नाही, याच्यासारखं वाटतंय.
नाही, पिल्लू नाही, घोणस वगैरे आहे काय काय?
हा, तसा घोणासारखा वाटतंय मला. घोणासारखा पुरुषा विषय असेल ना, तसा वाटतंय.
हा हा, पुरुषासारखा.
हा, पुरुषासारखा वाटतंय तो.
पुरुषा.
नाही ना, जाऊ दे, पूर्ण जाऊ दे त्याला.
तर फायनली आपण पोहोचलोय उरणमध्ये चार फाट्यावर आणि रात्रीचे वाजत आलेत 11. तर पोचलोय आणि इथं बघा कुंभकर्ण झोपलाय. होय उठ, होय पोचलो.
मैं कहाँ हूँ बहन?
तेरी सासू माँ के घर में गजनी की औलाद.
चला आता आपण गाडीतला सगळा सामान बाहेर काढूया. काय झालं? तर आता आम्ही पोचलोय घरी आणि हा व्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्या आधीचे 2 पार्ट होते ते पण नसतील बघितले तर ते पण जाऊन लवकर बघा. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय. कर काहीतरी एंडिंगला तरी.